आईबापाने ना मुलीचं लग्न करून देताना थोडा विचार करा आणि मुलांनी पण मुलाचं लग्न करून देताना थोडा विचार करा. कारण की कसं असतं ना, तुम्ही मुलीचं लग्न करून देताना फक्त त्याच्या घरची प्रॉपर्टी बघता, त्याच्या घरी काय संपत्ती ते बघता, पण मुलगा व्यसनी का निर्व्यसनी हे बघत जा. कारण की कसं असतं ना, जर तुम्ही प्रॉपर्टी बघितली आणि तो मुलगा जर नंतर व्यसनी असला ना, तर त्या मुलीला खूप लई पस्तावा करावा लागतो आयुष्यात. आणि आईवडिलांनी पण मुलगा बिघडला म्हणून त्याचं लग्न करून देऊ नका, तर त्याला आहे ना, त्याला त्याच्यावर व्यवस्थित उपचार करा, काही त्याला समजून सांगायचा प्रयत्न करा. लग्न करून मुलं सुधरत नसतात, तर उलटं लग्न झाल्यावर मुलं आणखीन बिघडतात, त्यांच्यामुळं त्यांच्या बायकोची पण लाईफ खराब होती. एक मुलगी लग्न करून येते ना, तेव्हा ती खूप सारे स्वप्न बघून येते, पण जर कधी जर असं झालं ना का त्या मुलामुळं तिला काही वाईट दिवस बघावं लागले तर खूप अवघड होईल. या सगळ्या गोष्टीमुळं मुलीचे एका मुलीच्या आयुष्याचं खूप वाटोळं होऊन जातं. आणि कसं आहे ना, जुने लोक म्हणून गेले का मुलगी नांदली ऐकावी की मेली ऐकावी, त्याच्यामुळं लो मुली डेअरिंग नाही करत आणि आईबापाच्या इज्जतीचा विचार करता तर मु करत्या ना, त्याच्यामुळं मुली किती दुःख असलं काही असलं तर मुली त्या गोष्टीचं म्हणजे भांडवल नाही करते, आईबापाला सांगत नाही, जे असन ते सहन करत चालायचं, हेच आपलं नशीब, हेच आपलं नशीब असं म्हणून पुढं चालत राहायचं. आणि काय असतं, दहामधली एक मुलगी अशी असती का ती पूर्ण गोष्टी संग लढती, समाजासंग लढती आणि त्याच्यातून ती उभी राहती. त्याच्यात पण मुलींचं कसं आहे माहीत, मुलां मुलीचं कसं असतं का ती जर उभी राहिली तर समाज तिला लई नावं ठेवतो. प्लीज तुमचे सगळे जे तुमचे विचार आहे ते बदला आणि मुलींचा विचार करा जरा. आणि प्लीज वाईट वासना व्यसनापासून मुलांनी लांब राहावं हेच माझं म्हणणं आहे. कारण की वाईट व्यसनामुळं मुलांचं आयुष्य, मुलींच्या आयुष्याचं खरंच खूप नुकसान होतं.